नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. राष्ट्रवादीचे माननीय श्री.अभिजीत आबा पाटील हे सांस्कृतिक भवनाच्या सील तोडण्याप्रकरणी पाठपुरावा करणार, दत्तात्रय राठोड. शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी राष्ट्रवादीचे माननीय श्री.अभिजीत आबा पाटील यांनी बालाजीनगर आणि प्रहार संघटनेच्या उपोषणकर्त्यांना भेट दिली व आश्वासन दिले, याचा मी स्वतः पाठपुरावा करून प्रकरण मार्गी लावणार. यामुळे उपोषणकर्त्यांना धीर आला आहे. असे वाटत आहे की आता आपणाला कोणतरी वाली मिळाला आहे. माननीय अभिजित आबा पाटील यांनी सोमवारी येऊन मी स्वतः याचा पाठपुरावा करून अधिकाऱ्यांना भेटून सील तोडणाऱ्या इसमावर लवकरात लवकर कारवाई करण्याची मागणी करेन, असे आश्वासन उपोषणकर्त्यांना दिले. त्यामुळे उपोषणकर्त्यांना आणि बालाजीनगरच्या नागरिकांना सांस्कृतिक भवनाचा आठवडाभर चाललेल्या उपोषणातून निश्चितच मार्ग निघेल असा विश्वास वाटू लागला आहे. अभिजित आबा पाटील यांची चर्चा बालाजीनगरच्या नागरिकांमध्ये जोरदार रंगलेली आहे. बालाजीनगरचे माजी सरपंच श्री विलासजी राठोड हे उपस्थित होते व प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय श्री समाधान हेंबाडे साहेब, प्रहार शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष श्री राकेश पाटील साहेब व प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष उपोषणकर्ते श्री सिद्धराया माळी साहेब व बालाजीनगरचे समस्त नागरिक उपस्थित होते. अभिजित आबा पाटील यांनी या प्रकरणात लक्ष घातल्यामुळे कुठेतरी हे प्रकरण मार्गी लागणार अशी चर्चा बालाजीनगरच्या नागरिकांमध्ये सुरू आहे.
या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. या अधिकाऱ्याचं करायचं काय? खाली मुंडीवर पाय. हा ग्रामसेवक हा ग्रामसेवक निलंबित झालाच पाहिजे.
निलंबित झालाच पाहिजे. अपना बिडू प्रहार जनशक्ती पक्षाचा
बच्चू कडू. विजय असो.
कधी?
बोला ना, ते कसं आहे, यांनी
कधी?
नमन तांडा ग्रामपंचायती लोकांनी उपोषण केलं होतं.
उद्या संध्याकाळी
त्या अनुषंगाने वास्तविक पत्त्याची चौकशी पूर्ण होऊन पहिलं वगैरे त्यावर गेलेलं आहे. समितीने सील लावलं होतं आणि त्यानंतर त्यांनी सील तोडले, त्यांनी तक्रार आलेली आहे. त्या अनुषंगाने ग्रामपंचायत पत्र दिलेलं आहे पुढची कारवाई करण्यासाठी आणि ग्रामपंचायत आम्ही लेखी त्या ठिकाणी देऊन आदेश तरी केलेला आहे. ग्रामपंचायत पोलीस स्टेशनवर तक्रार दिलेली आहे, परंतु त्यांचं आग्रह आहे की त्यांना गुन्हा दाखल करायचा म्हणून. त्या अनुषंगाने आता आम्ही ग्रामपंचायत कारवाई काय केलं त्याबाबत आम्ही विचारणा आम्ही करतोय. खुलासा नोटीस करून खुलासा प्रयत्न करू ग्रामपंचायतीचा की दिलेलं आम्ही जे पत्र दिलं होतं त्याच्या बाबतीमध्ये काय कारवाई केलेली आहे. ठीक आहे.
Thank you.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.